सैफवरती हल्ला करणारा आरोपी अटकेत आहे. ठाण्याच्या हिरानंदानी इस्टेट परिसरामधून ह्या आरोपीला अटक करण्यात आली. आरोपी बांगलादेशी असल्याचा संशय आहे. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवरती चाकू हल्ला करणाऱ्या आरोपीला अटक करण्यामध्ये अखेर तिसऱ्या दिवशी पोलिसांना यश मिळालं आणि या प्रकरणी पोलिसांची वेगवेगळी पथकं तपास करत होती. आरोपीला न्यायालयामध्ये हजर केल्यावरती त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
क्या नाम रख के अभी रह रहा था और मुंबई में कब से रह रहा?
विजय दास.
विजय दास मुंबई में कहाँ से रह, रह रहा था सर, कब से रह रहा था?
ये एक्यूज पिछले कुछ महीनों से पिछले कुछ महीने ये एक्यूज पिछले पाँच छः महीने पहले मुंबई आया है, ऐसा पता चला है. कुछ महीने कुछ दिन ये मुंबई में रहा, बाद में मुंबई के विसिनिटी के कुछ टाउन्स में रहा और पंद्रह दिन पहले फिर मुंबई आया है, ऐसा इन्वेस्टिगेशन में पता चला है.
क्या काम करता था सर ये?
हाउसकीपिंग एजेंसी में काम करता था.
हल्ला करणारा आरोपी बांगलादेशी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्या दृष्टीनं आता तपासाची चक्र फिरू लागली आहेत. आरोपी पाच ते सहा महिन्यापूर्वी मुंबईत आल्याची पोलिसांना माहिती आहे. काही दिवसांपूर्वी तो मुंबईच्या काही भागांमध्ये काम करत होता. त्यानंतर तो परत गेला आणि पंधरा दिवसापूर्वी तो मुंबईत परत आला. तो हाऊसकीपिंग एजन्सीमध्ये काम करत होता. तो भारतीय असल्याचं त्याच्याकडे कोणताही पुरावा नाहीये. भारतामध्ये बेकायदेशीर प्रवेश केल्यानंतर आरोपीनं आपलं नाव बदललं. त्याने विजय दास असं नाव ठेवलंय आणि आरोपीला पाच दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. आरोपीला अटक केल्यानंतर त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे.
सैफ अली खान का ऐसा कोई कोई ऐसा स्टेटमेंट नहीं है और ना ही कोई चीजें हैं जो सैफ अली खान को बांग्लादेशी से कोई थ्रेट है. First of all, there is no such any grievance or nothing. और कोई इंटरनेशनल उनका उनका ऐसा कोई केसेस नहीं है, ना ही उनका कोई स्टेटमेंट है जो उनको उनको तकलीफ हो किसी भी स्टेट से या किसी भी कंट्री से. दूसरी बात, उनका कोई इंटरनेशनल कॉन्स्पिरेसी नहीं है. जस्ट because उनका एक पता चला है कि वो बांग्लादेशी है तो उनका एंगल बदल दिया गया है केस का.
आरोपी बांगलादेशी असल्याचं तपासामध्ये समोर आलेलं आहे. बांगलादेशी घुसखोरांवरती कठोर कारवाई करण्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे.
अली खान याच्यावर हल्ला करणारा मोहम्मद शहजाद हा घुसखोर बांगलादेशी आहे. त्याची अटक मुंबई पोलिसांनी केली. मी धन्यवाद देतो. महाराष्ट्र पोलिसांना मी आवाहन करतो, त्यांची या बांगलादेशी रोहिंग्यांच्या विरोधातली कारवाई तीव्र करावी, या सगळ्यांना पुन्हा बांगलादेश पाठवावं.
सैफ अली खानवरील हल्ला नेमका कोणत्या उद्देशानं केला होता याचा तपास सध्या सुरू आहे. सैफच्या घरातील लोकांच्या जबानीमधून पोलिसांना अधिक माहिती मिळत असून पोलीस अद्याप कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचले नसल्याचं, त्यांच्याकडून कोणतीही अधिकृत माहिती तपास यंत्रणांकडून मिळत नसल्यानं या हल्ल्याचं गूढ अद्याप कायम आहे. Bureau report, Jai Maharashtra.